सरवडेमध्ये सत्तर टक्के मतदान. राधानगरी तालुक्यातील सरवडे गावामध्ये सहा हजार दोनशे ऐंशी पैकी चार हजार दोनशे तीस लोकांनी बजावला मतदानाचा हक्क. उन्हाचा कडाका लक्षात घेता सकाळी सात वाजलेपासून मतदानास सुरुवात झाली होती. मतदान केंद्रावर मतदारांच्या रांगा लागल्या होत्या. बाहेरगावी व शेतीच्या कामाला जाणाऱ्या नागरिकांनी लवकर मतदान करणे पसंत केले. सकाळी बारा वाजेपर्यंत प्रत्येक मतदान केंद्रावर मोठ्या रांगा लागल्या होत्या. नवमतदारांमध्ये उत्साह दिसून येत होता. अनेक कुटुंबियांना एकत्रित मतदान करण्याकडे कल दिसून आला. राजकीय पक्षाकडून मतदारांना आणण्यासाठी चढाओढ दिसत होती. या मतदान केंद्रामध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी श्री कार्तिकेयन व गटविकास अधिकारी संदीप भंडारी यांनी भेट देऊन मतदान केंद्राची पाहणी केली. या मतदान केंद्रामध्ये आशा स्वयंसेविकांपासून डॉक्टर, पोलीस, होमगार्ड तसेच ग्रामपंचायत कर्मचारी यांनी मतदान केंद्रावर मतदारांना सेवा देण्याचे काम केले. संध्याकाळपर्यंत या मतदान केंद्रावर शांततेत मतदान झाल्याचे दिसून येते. सहयाद्री लाईव्हसाठी राधानगरी तालुका प्रतिनिधी ऋषिकेश चौगले.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सहयाद्री Live चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.